या ठिकाणी उभा विदर्भ कापूस उत्पादन विभाग आहे अध्यक्ष महोदय राज्यात पाचशे सत्तावन्न कापूस खरेदी केंद्र सुरू अस करणे आवश्यक असताना भारतीय कापूस मंडळाने सी सी आयने केवळ एकोणनव्वद खरेदी केंद्र सुरू केली आहेत याशिवाय मंडळाने कापूस किसान ॲप तयार केले आहेत अनेकांचे स्मार्टफोन नाहीत ज्यांच्याकडे आहे त्यांच्या ॲपवर खरेदी नोंदणी प्रक्रिया क्लिष्ट असल्याने अडचणीत येत आहे यात शासनाने सुधारणा करण्याची आवश्यकता आहे वनी विधानसभा क्षेत्रात जवळपास वीस ते बावीस जिनिंग आहे परंतु फक्त पाच जिनिंग या ठिकाणी सुरू आहे माझी विनंती आहे की हे केंद्रसुद्धा सुरू व्हायला पाहिजे अध्यक्ष महोदय माझ्या मतदारसंघात चारशे ते पाचशे शेतकरी शिंदोला या गावातले असे आहेत की ज्यांच्याकडे वड वर्ल, वडलोपार्जित जमीन असून सदर जमीन दोन हजार नऊपर्यंत पर्यंत शेतकऱ्यांचं सातबारामध्ये नाव होतं परंतु ऑनलाईन सातबारा झाल्यानंतर सदरू जमिनीच्या सातबारावरती माहूर तीर्थक्षेत्राचे नाव आले आहे त्यामुळे सदर शेतकऱ्यांना राज्य शास सरकारच्या योजनेचा लाभ मिळत असून केंद्र शासनाच्या योजनेला लाभ मिळत नाही विशेषतः शिशिया कापूस खरेदी करीत नाही त्यामुळे शेतकऱ्यांना चांगल्या भावाचा वंचित राहावे लागत असून कावडी कवडी मोलाचे भाव आपल्या उत्पादन खाजगी व्यापाऱ्यांना विकावे लागते शासनाने सदर प्रकरणी विशेष लक्ष देऊन शेतकऱ्यांचा कापूस सी सी मार्फत खरेदी करण्याच्या अनुषंगाने कारवाई करून सदर शेतकऱ्यांना न्याय द्यावा अध्यक्ष महोदय यवतमाळ जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करा शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी तसेच हेक्टरी पन्नास हजार रुपये रुपयाची मदत देण्यात यावी इत्यादी मागणीसाठी शेतकऱ्यांनी सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी वनी येथे शासकीय आढावा बैठकीसाठी आलेल्या आदिवासी विकास मंत्र्यांना गाड्याचा ताफा अडवून आंदोलन केले असताना पोलिसांनी बावीस आंदोलकांना अटक करून त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले अध्यक्ष महोदय महोदय मला आपल्याला विनंती आहे की आंदोलकांवर गुन्हे मागे घेण्यात यावेत याकरिता दिनांक सात ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी शेकडो कार्यकर्ते शेतकऱ्यांसह मी स्वतः एस टी ओ कार्यालय मोर्चाकडून आंदो आंदोलकांवर गुन्हे मागे घेण्यास संदर्भात मागणी केली अध्यक्ष महोदय वनी विधानसभा क्षेत्रात डी एल पी डिफे डिफेक्ट लायबिलिटी पिरियड अंतर्गत येणाऱ्या चारगाव शिरपूर कळमना ते चंद्रपूर जिल्हा बॉर्डर वनोजा रस्त्यावर अकरा मुख्य जिल्हा मार्ग बारा राज्य महामार्गाची अत्यंत दन दन दयनीय अवस्था झालेली आहे सदर रस्त्याची कालावधी संपू संपू संपण्यापूर्वीच सदर रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले असून सदर रस्त्याचे काम संबंधित ठेकेदारांनी अत्यंत नि निकृष्ट दर्जाचे कामे केलेली आहेत तसेच रस्त्याचे कराडमाग संपण्यापूर्वी बँकेत जमा केलेली रक्कमसुद्धा अनामत रक्कमसुद्धा ठेकेदारांनी उचलून घेतली आहे रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या वाहन चालक व वा प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतो तसेच सदर मार्गावरील दिवसेंदिवस अपघात प्रमाण वाढलेले आहे उक्त रस्त्याची दुरुस्ती करण्याची मागणी मी स्वतः वारंवार संबंधित अधिक विभागाकडे वरिष्ठ अधिकाऱ्याकडे केलेली असतानाही अद्यापपर्यंत रस्त्याची दुरुस्तीचे काम झालेले नाही शासनाने माझ्या मतदारसंघातील निष्कृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या संबंधित ठेकेदार व कठोर कारवाई करावी तसेच रस्त्याची कामे तातडीने करावी अशी माझी विनंती आहे हो अध्यक्ष महोदय यवतमाळ जिल्ह्यात तालुका आदिवासी बोल तालुका असून प्रत्येक परंतु गेल्या तीन वर्षापासून या तालुक्यात पंचायत समिती अंतर्गत राबविण्यात आलेल्या विविध विकास कामाचे मोठ्या प्रमाणावर अनागुंदी गैरवार आणि भ्रष्टाचार झाल्याचे सातत्याने तक्रार प्राप्त होत आहे विशेषतः आपल्या मर्जीतील ठेकेदारांना कामे मिळवून देण्याचे नियमबावे अशा ठेकेदारांना आणि अशा अधिकाऱ्यांना सक्ती सक्तीचे आदेश दिले पाहिजे अशी माझी मागणी आहे अध्यक्ष महोदय यवतमाळ जिल्ह्यात खनिज कर्म विभाग खानबाधित क्षेत्रात गावातील प्रारूप यादी जाहीर केलेली असून यात वनी मारेगाव झरी केयापूर उपविभागातील तब्बल चारशे वीस गावे खाण बा बाधित असल्याचे निदर्शनास आले आहे त्यापैकी तीनशे सात खाण बाधित गावे केवळ वनी उपविभागात आहेत खानबाधित क्षेत्रातील गावे कोळसा खाणीत किंवा इतर खनिजाच्या उत्खनात प्रभावित झाली आहे सदर गावातील कामामुळे खानी खाणकामामुळे धूळ प्रदूषण जमिनीचे नुकसान आणि पाण्याची समस्या सामना करावा लागतो जिल्ह्यातील वणी झरी मारेगाव जा राळेगाव केळापूर तालुक्यातील कोळसा आणि इतर खाणीमुळे बाधित आहे सदर खाणीमधून निघणारा धूळ आणि विषारी वायू मानवी जीवनासाठी हानिकारक ठरक असून श्वसनाचे व त्वचेचे आणि इतर स आरोग्य समस्या उद्भवत आहे तसेच पाण्याच्या स्रोतावर परिणाम होऊन पिण्याच्या पाण्याची आणि सिंचनाच्या पाण्याची समस्या निर्माण होत आहे माझी आपल्याला कळकळची शासनाला विनंती आहे की याबाबत तातडीने निर्णय घेऊन कारवाई व्हावी अध्यक्ष महोदय माझा एकच विषय आहे छोट छोटे विषय आहे माझ्या विधानसभा क्षेत्रात वाघाची दहशत फार जास्त आहे रात्री वीज देत असल्यामुळे भीतीचे वातावरण आहे शेतात काम करत असता मजुरांना घाब घाबरत आहे त्यांची उपाययोजना सरकारने वेळीच केली पाहिजे या विभागात शंभरच्या अधिक डी पी किंवा ट्रान्सफॉर्मर बंद आहे शेतीचा रब्बीचा हंगाम असल्यामुळे वेळेवर शेतकऱ्यांना वीज मिळ में, मिळ में, मिळत नाही तर पिकाची उपजत होत नाही माझी विनंती आहे की ही दिवसाची वीज या शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे मी आपल्याला विनंती करतो की मारेगाव तालुक्यात जळ जल, जळका गावाजवळ एका एस टी बस आणि ट्रकचा अपघात झाला आणि त्यात जवळपास तीन जणांचा मृत्यू झाला आणि इतर बारा जणं जखमी आहेत या मृतांच्या मृतांना आर्थिक मदत द्यावी आणि जखमींनासुद्धा त्यांच्या याच्यानुसार मदत मिळावी ही सुद्धा माझी या ठिकाणी वि विनंती आहे मला शेवटचा प्रश्न आहे माझा निलजई खदानमध्ये सी बी आयचं सी बी आयने धाड टाकली आहे आणि निकृष्ट दर्जाचा कोळसा कमी किमतीचा घेऊन चांगल्या दर्जाचा कोळसा देणे अशा प्रकारची विक्री घड घड या ठिकाणी घडली आहे याची चौकशी होण्याच्या दृष्टिकोनातून मला या शासनाला विनंती करायची आहे आज या ठिकाणी आम्ही आपण मला या अंतिम आठवडा प्रस्तावाला बोलण्याची संधी दिली याबद्दल मी आपला मनापासून आभारी आहो धन्यवाद अध्यक्ष